ग्रामपंचायतमध्ये निवडून गेलेल्या व कोणत्याही सभेत उपस्थित राहण्याचा तसेच मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार असणाऱ्या सदस्यांना अविश्वास ठराव आणता येतो. त्यासाठी सदस्यांना एकूण संख्येत 2/3 पेक्षा जास्त सदस्यांनी तहसीलदार यांच्याकडे अविश्वास ठरावाची मागणी करावी लागते. ही मागणी 9 प्रती तहसीलदार यांच्याकडे करावी लागते. सरपंच व उपसरपंच यांच्या विरोधात एकाच वेळी अविश्वास ठरावाची मागणी करावयाची असल्यास दोन वेगवेगळ्या नोटिसा देणे आवश्यक आहे. तर अशी मागणी प्राप्त झाल्यानंतर तहसीलदार यांना 7 दिवसाच्या आत अविश्वासाच्या प्रस्तावाचा विचार करून पंचायतीच्या कार्यालयात विशेष गावसभा बोलवण्याची तारीख व वेळ देणे बंधनकारक आहे. त्या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार स्वतः असतील. अशा विशेष सभेत ज्याच्या विरोधात अविश्वासाचा प्रस्ताव आणण्यात आलेला असेल त्याच्याबद्दल मतदान घेतले जाईल. त्या मतदानाच्या वेळी ग्रामपंचायतीच्या कोणत्याही सभेत उपस्थित राहण्याचा व मतदानाचा हक्क असणाऱ्या सदस्यांना मतदानाचा अधिकार असेल. 3/4 बहुमूल्य मिळवणे आवश्यक आहे. जर अविश्वासाचा ठराव सहमत करण्यात आला की त्यानंतर अविश्वास प्रस्ताव सहमत करण्यात आला असे तहसीलदार जाहीर करतील. जर सरपंच व उपसरपंच दोघांविरोधात प्रस्ताव सहमत करण्यात आला असेल तर वादविवाद कोणताही असल्यास तो निर्गत होईपर्यंत गट विकास अधिकाऱ्यांच्याकडून प्राधिकृत करण्यात आलेल्या विस्तार अधिकाऱ्यांच्याकडे संबंधित ग्रामपंचायतीचा कार्यभार सोपवला जाईल. त्यावेळी विस्तार अधिकारी हे प्रशासक म्हणून काम पाहतील. अविश्वासाच्या ठरावाबाबत कोठे अपील करावे? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मध्ये काही सुधारणेनंतर कलम 35 मधील अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर सरपंच किंवा उपसरपंच यांना त्याच दिवशी पद सोडावे लागते. अविश्वासाच्या ठरावामध्ये कायदेशीरपणाबद्दल काही तक्रार असल्यास 7 दिवसाच्या आत जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील करता येईल. अपिलावर जिल्हाधिकारी यांना 15 दिवसाच्या आत निर्णय देणे बंधनकारक आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध विभागीय आयुक्त यांच्याकडे अपील करता येते. त्यावर विभागीय आयुक्त 15 दिवसाच्या आत निर्णय देतात. विभागीय आयुक्तांच्या निर्णयाविरुद्ध राज्य शासनाकडे अपील करता येते. राज्य शासनाचा निर्णय अंतिम असतो.